हा जो व्हिडिओ आहे हा शंकर गावडे, गाव चौके, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग, महाराष्ट्रामध्ये. हे हापूस आंब्याचं झाड आहे. ह्याला पूर्वी कल्टर मारून मारून ती झाडं पूर्ण हापूस आंबा मरणावर आलेला होता. तर त्याला मल्चिंग करून, अग्निहोत्र करून, अग्निहोत्राची ॲश टाकून ह्या पद्धतीने परत त्याची पानं छान झाली, सुंदर झाली. हे बघा, ही मोठी पानं झाली कलमाचे, हापूस आंब्याचे. आणि आता जवळजवळ तीन वर्षानंतर हे बघा, या खालच्या तळाला असे हापूस आंबे असे पाहिले नसतील तुम्ही. ह्या पद्धतीने आंबे तयार झालेत. हे बघा, फांदीला असे घड आले ते.
फांदीला नाही, बुंद्याला.
बुंद्याला, फांदीला.
दे.
हे आहेत शंकर गावडे यांच्या घराजवळील बागेतील हे हापूस आंब्याचे. नर्मदे हर. माहिती देणारा Pravin Gawade.